गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope मजेतच असाल. कडाक्याची थंडी सुरू झालेली आहे. सो या थंडीत लहान मुलांना शरीरासाठी अगदी ऊर्जा देणारं काहीतरी बनवायचं आपल्या डोक्यात असतंच. सो आज त्यावरच मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी अर्थातच गोड आहे, त्यामुळे मुलांना आवडणार नाही असं होणारच नाही आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. सो आजची आपली रेसिपी असणार आहे खजूरची बर्फी. गोड असली तरी यात आपण साखर यूज नाही करणार आहोत, गूळ यूज नाही करणार आहोत. हां, पण तुमचा जो खजूर आहे तो अगदी व्यवस्थित असला पाहिजे, त्याचाच गोडवा ह्या रेसिपीमध्ये आपल्या उतरणार आहे. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये या बिया काढून मी घेतलेले जे खजूर आहेत ते आपण परतवून घेणार आहोत. बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत खजुरामधनं, कारण आपल्याला नंतर ते मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. इथे मी 1 वाटी खजूर घेतलेले आहेत. 1 वाटी खजुराला अर्धी वाटी काजू आणि बदाम मिक्स असे आपल्याला घ्यायचे आहे. हे आता मी 5 मिनटं छान तुपावर परतून घेतले आहेत. हे आता आपण काढून घेऊया आणि ह्याचप्रमाणे बदामही परतून घेऊया. बदामही आपल्याला 5 मिनटं थोडेसे परतून घ्यायचे आहेत. ह्यानंतर आपण काजू घेतले आहेत ते सुद्धा थोडे परतवून घेऊया. जास्त नाही, हार्डली 5-5 मिनटं आपल्याला सगळे पदार्थ परतून घ्यायचे आहेत. काजू बदाम आपण परतवून घेतल्यामुळे तो पदार्थ लवकर खराब होत नाही, त्यामुळे आपण कधीही बनवताना कुठलाही पदार्थ काजू बदाम थोडेसे परतून घ्यावेत. आता हे आपलं परतून झालेले आहेत. आता हे जे आपले आहेत खजूर ते मी आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आपल्याला जास्त चोथा नको आहे ह्याचा, त्यामुळे हार्डली 15 सेकंद तुम्हाला फक्त फिरवून घ्यायचं आहे. अगदी हेल्दी रेसिपी आहे. लहान मुलं कधीकधी असेच नुसते खजूर खात नाहीत, त्यामुळे हे असे रेसिपी बनवली तर ते अगदी तुम्हाला उपयुक्त ठरेल. त्यांना कळणारही नाही की यामध्ये तुम्ही खजूर ॲड केला आहे ते. हे आता आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. ह्याचप्रमाणे आपल्याला काजू आणि बदाम जे आपण भाजून घेतले आहे ते मिक्सरमधून जस्ट फिरवून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला, कारण दाताखाली छोटे छोटे तुकडे आले तर खायला अगदी छान लागतं. सो आता ते सुद्धा आपण बारीक करून घेऊया.
असं नाही आहे की फक्त लहान मुलांसाठी रेसिपी आहे, लहान मोठे अगदी कोणीही खाऊ शकतात. थंडीमध्ये तर अगदी तुमच्या हेल्थसाठी अगदी गुणकारी आहे. आता आपलं हे बदामही आपण ग्राइंड करून घेतलेले आहेत. ह्याचप्रमाणे आपण काजूसुद्धा ग्राइंड करून घेऊ. तुमच्याकडे जे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही यात यूज करू शकता. माझ्याकडे सध्या काजू आणि बदाम होते म्हणून मी तेवढेच ॲड केले आहे. तुम्ही यात खारीक ॲड करू शकता, अक्रोड ॲड करू शकता, पिस्ता ॲड करू शकता. जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला अगदी आवडत असेल ते तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. आता हे तिन्ही मिश्रण आपण एकत्र एका प्लेटमध्ये करणार आहोत आणि छानपैकी हाताने मळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत या खजुराच्या मिक्सचरमध्ये बाकी सगळं ॲड होत नाही तोपर्यंत आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत या मिश्रणाला. ह्या मिश्रणाचा घट्टसर गोळा होईपर्यंत आपण व्यवस्थित मळून घेऊया ह्याला. आपण खजूर तुपात भाजले होते त्यामुळे मळताना थोडं थोडं तूप सुटेल, त्याने तुम्हाला मळायला अगदी उपयोग होईल त्याचा. सो आपण आता हे मळून घेऊया. जर तुम्हाला वाटतं आहे मळताना खूपच ड्राय होत आहे तर तुम्ही त्यामध्ये एक अर्धा चमचा तूप ॲड करू शकता. तूप मुलांच्या हेल्थसाठी चांगलं असतं म्हणून मी इथे तूप वापरलं आहे. अगदी छान व्यवस्थित हलक्या हाताने आपण हे मळून घेणार आहोत. आता इथे मी हे मळून ह्याचे काप पाडणार आहे. तुम्ही ह्याचे लाडूही वळू शकता, अगदी छान होतात. नक्की ही डिश ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता आपला गोळा रेडी झाला आहे. आता ह्याला मी लांबसर हाताने शेप देणार आहे, कारण मला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तुम्ही थापून कापही पाडू शकता, ह्याचे लाडूही बनवू शकता. तुम्हाला जो शेप आवडत असेल तो तुम्ही ह्याला देऊ शकता. तुम्ही बघू शकता त्याला तूप अगदी व्यवस्थित सुटलेलं आहे. आता हे आपण छानपैकी कापून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्यात काजू बदामचे छोटे छोटे तुकडे दिसत आहेत, त्यामुळे म्हणूनच मी मागे म्हणाली होती की पूर्ण आपल्याला काजू बदाम पावडर करायचं नाही, अगदी खडबडीत ठेवायचं आहे, जेणेकरून खाताना आपल्याला ते दाताखाली येतील. सो आता मी ह्याचे काप करून घेते. सो आपली डिश रेडी आहे खाण्यासाठी. तुम्हीही नक्की रेसिपी फॉलो करून रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.